नमस्कार, Megha's Recipe Marathi मध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी मस्त चमचमीत असा हॉटेलसारखा पनीर पुलाव बनवणार आहे. तर पनीर पुलाव बनवण्यासाठी इथं मी एक वाटी बिर्याणीचा तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ आता पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालू आणि अर्धा तास हा तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवू. तांदूळ चांगला भिजल्यामुळे पटकन असा शिजतो. तर आता आपण बिर्याणीला तांदूळ जसा शिजवून घेतो त्याच पद्धतीने मी हा तांदूळ शिजवून घेणार आहे. त्यासाठी पाणी मी भांड्यामध्ये गरम करत ठेवलेलं आहे. जास्त पाणी घ्यायचं म्हणजे मोकळा सुटसुटीत भात तयार होतो. भात मोकळा सुटसुटीत होण्यासाठी एक छोटा चमचा मी तेल घातलेला आहे आणि मीठ घातलेलं आहे चवीनुसार. त्याचबरोबर भिजवलेले तांदूळ घातलेले आहेत. तांदळामधलं पाणी मी पूर्ण निथळून काढलेलं आहे. आता थोडं तांदूळ घातल्यानंतर चमच्याने हलवून घेऊ आणि मोठ्याच गॅसवरती उकळीमध्ये हा तांदूळ एक बारा मिनटं चांगला शिजवून घ्यायचा आहे. पूर्ण पाणी आटवायचं नाही आणि मोकळा सुटसुटीत असा हा तांदूळ शिजवायचा आहे. जवळजवळ बारा मिनटं झालेले आहेत आणि भात चांगला शिजलेला आहे. आता यामधलं पाणी पूर्ण निथळून काढू. चाळणीवरती हा भात निथळत ठेवायचा आहे, म्हणजे चांगला मोकळा सुटसुटीत होतो आणि थंड झाल्यानंतरच हा पनीर पुलाव फोडणीला घालायचा, म्हणजे पनीर पुलावसुद्धा मोकळा सुटसुटीत असा होतो. आता पनीर पुलाव फोडणीला घालण्यासाठी मी कढईमध्ये थोडं बटर आणि थोडं तेल घेतलेलं आहे. तुम्ही तेल बटर आवडीनुसार काहीही वापरू शकता. तेल आणि बटर गरम झाल्यानंतर यामध्ये उभा चिरलेला कांदा घालू. तर एक मीडियम आकाराचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. एक हिरवी मिरची अर्धी अर्धी कट केलेली आहे आणि घातलेली आहे. कांदा आता चांगला सोनेरी रंगावरती परतून घेऊ. जास्त लालसर असा परतायचा नाही. कांदा परतून झाल्यानंतर अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालू आणि कांद्यासोबत आलं लसूण पेस्ट थोडी परतून घेऊ. कांद्यासोबत आलं लसूण पेस्ट मी परतून घेतलेली आहे. आता यामध्ये एक छोट्या आकाराचा टोमॅटो मोठा असा उभा चिरलेला घालू, म्हणजे पनीर पुलाव खाताना मस्त लागतो टोमॅटो. त्याचबरोबर थोडे ताजे वाटाणेसुद्धा घातलेले आहेत, आवडीनुसार तुम्ही घालू शकता. आता टोमॅटो आणि ताजे वाटाणे थोडेसे आपण परतून घेऊ, जास्त असे मऊसर शिजवायचे नाहीत. टोमॅटो आणि ताजे वाटाणे थोडेसे तेलामध्ये परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण मसाले घालू. तर मसाल्यांमध्ये पाव चमचा मी हळद घातलेली आहे, एक चमचा आणि वरती थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. त्याचबरोबर एक चमचा फुल भरून बिर्याणी मसाला घातलेला आहे. इथं मी एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला वापरलेला आहे.
आणि चवीनुसार पनीर पुरतं मीठ घातलेलं आहे. सुरुवातीला भात शिजवताना सुद्धा मीठ घातलेलं, त्यामुळे अगदी थोडंच चवीनुसार पनीर पुरतं मीठ घातलेलं आहे. लागलं तर वरून घालू शकतो आपण. आता मसाले थोडे परतून घेतल्यानंतर यामध्ये पनीरचे बारीक बारीक केलेले तुकडे घालू. तर इथं मी शंभर ग्रॅम पनीर घेतलेला आहे आणि त्याचे असे बारीक असे चौकोनी तुकडे केलेले आहेत. पनीर मसाल्यासोबत थोडं परतून घेतल्यानंतर बारीक गॅस करून साधारण एक अर्धा मिनटं झाकून ठेवू, म्हणजे मसाल्यांची चव थोडी पनीरमध्ये उतरते. पनीर शिजायला काही वेळ लागत नाही, त्यामुळे थोडंसंच आपण मसाल्यासोबत पनीर आहे ते वाफवून घ्यायचं. तर अर्धा मिनिट झाल्यानंतर मिक्स करून घेतलेला आहे आणि यामध्ये शिजवलेला भात घालणार आहे आता. तर बघू शकताय थंड झाल्यानंतर मस्त मोकळा सुटसुटीत असा हा भात तयार झालेला आहे. चाळणीवरती नितळत ठेवायचा आणि थंड होऊ द्यायचा, म्हणजे मस्त मोकळा सुटसुटीत होतो आणि भात परतताना तुटतसुद्धा नाही. तर अगदी अलगद हाताने आता पनीर आणि मसाल्यासोबत हा शिजवलेला भात आपण मिक्स करून घेऊ. बारीक गॅसवरती चांगला मिक्स करून घ्यायचा. भात पनीर मसाल्यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर वरून थोडंसं मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आता पुन्हा थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स करून झाल्यानंतर तीन ते चार मिनिटांसाठी बारीक गॅस करून यावरती झाकण ठेवू, म्हणजे मसाल्यांची चव पनीर पुलावमध्ये मस्त अशी उतरते. तर साधारण तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. वरून आता पनीर पुलाववरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. तर मस्त असा बघू शकताय मोकळा सुटसुटीत असा हॉटेलसारखा पनीर पुलाव तयार झालेला आहे. रायत्यासोबत खायला तर एक नंबर लागतोच, किंवा असा सुद्धा तुम्ही गरमागरम खाऊ शकता. मुलांना टिफिनमध्ये सुद्धा हा पनीर पुलाव तुम्ही देऊ शकता किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये काहीतरी हलकं फुलकं खायचं असेल तर अशा पद्धतीने हा पनीर पुलाव तुम्ही बनवू शकता. तुम्हाला जर ही पनीर पुलावची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.